नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना सगळेजण? आज आपण एक संस्कृत पत्रलेखनाचा नमुना पाहणार आहोत. नातवंडाने आजोबांना लिहिलेलं हे एक पत्र आहे. बघूया. पूजनीय पितामह सादर प्रणामः. पूजनीय म्हणजे पूज्य, पितामह म्हणजे आजोबा. अर्थात या ठिकाणी पितामह म्हणजे वडिलांचे वडील. पूज्य पितामह, पूज्य आजोबा, सादर प्रणाम. प्रणाम म्हणजे नमस्कार. अत्र वयम सर्वे कुशलाः. अत्र म्हणजे इथे, वयम सर्वे म्हणजे आम्ही सर्वजण, कुशलाः खुशाल आहोत. तत्रापि च भवन्तः कुशलाः. संधी आहे पहिलाच तत्रापि, तत्र अधिक अपि, तत्र म्हणजे तिथे, अपि म्हणजे सुद्धा, च म्हणजे आणि, भवन्तः आपण, कुशलाः खुशाल असालच, तिथे आपण खुशाल असालच. मम विद्यालयः अग्रिमे सप्ताहे प्रारंभः. मम म्हणजे माझी, विद्यालयः म्हणजे शाळा, अग्रिमे म्हणजे पुढील, सप्ताह म्हणजे आठवडा, प्रारंभ म्हणजे सुरू होणार आहे. माझी शाळा पुढल्या आठवड्यात सुरू होणार आहे. कथयतु पितामहीम अस्माकं प्रणामः. कथयतु म्हणजे सांगावेत. पितामही, मगाशी आपण पितामह शब्द बघितला, आता पितामही म्हणजे आजी, म्हणजे वडिलांची आई. अस्माकं म्हणजे आमचे, प्रणामः नमस्कार. आजीला आमचे नमस्कार सांगावेत. कृपया स्वास्थ्यम रक्षताम. कृपया म्हणजे कृपा करून, आपण मराठीत कृपया आपण शब्द वापरतो. स्वास्थ्य म्हणजे आरोग्य आणि रक्षताम म्हणजे रक्षावे, काळजी घ्यावी, म्हणजे कृपा करून आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. भवतः पौत्रः.
भवतः म्हणजे आपला, पौत्रः म्हणजे नातू. आता नात असेल तरी ठिकाणी पौत्री असं होईल. आपला नातू गोविंद, त्याचं नाव गोविंद असं आहे. या पुढील भागामध्ये आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जयतु संस्कृतम.